माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक व भावार्थ वाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 21 ते 25. मना वासना चुकवी हेर जारा, मना कामना सांडी रे द्रव्यद्वारा, मना यातना थोर ये गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. मना वासना बाळगल्याने जन्ममरणी जीव अडकतो, त्याला व्यर्थ ये इजा करावी लागते. ती वासना सोडून दे म्हणजे हे कंटाळवाणी हेलपाटे चुकतील. पैसा आणि स्त्री सुख याबद्दल इच्छा ठेवू नको. वासनेच्या संगे जन्म घेणे लागे आणि गर्भवासनाच्या यातना फार तीव्र असतात. म्हणून मना भगवंताची भेट करून दे. देवबुद्धीच्या भूमीवर स्त्री समागमासारखे उत्कट सुख नाही आणि बाकीच्या इंद्रियांची सुखे भोगण्यास पैसा उपयोगी पडतो. म्हणून पैसा व काम वासना यामध्ये माणसाचे मन गुंतून पडते. पैसा काय किंवा काम काय, व्यवहाराला दोन्हीची जरूर असते, पण त्यांच्या नादी किती लागावे याचे भान उरत नाही. म्हणून त्याची वासना सोडण्यास सांगितले. दृश्यामध्ये सुखाचा शोध करणारे मन जीवाला खाली खेचते, तर अदृश्यामध्ये रमणारे मन भगवंतापर्यंत पोहोचवते. एकच मन दोन्हीकडे काम करते. म्हणून भगवंताची भेट करून देण्यासाठी मनाची विनवणी केली. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढचित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उदरी नाथ लोकत्रयाचा. सज्जना मना माझे कल्याण कर, भगवंताला माझ्या अंतःकरणात अगदी घट्टपणे धरून ठेव, त्याने माझा उद्धार होईल. कारण हनुमंताचा स्वामी राजा रामचंद्र त्रैलोक्याचा उद्धार करणारा अनाथांचा नाथ. भगवंताला अंतःकरणात घट्ट धरून ठेवणे हा परमार्थाचा प्राण. या वस्तूवरून त्या वस्तूंवर सतत भ्रमण करण्याची सवय लागलेल्या मनाला एका भगवंतावर स्थिर राहणे आवडत नाही. सवय मोडल्यास साधकाला मोठेच मानसिक कष्ट पडतात. ती सवय क्षीण होईपर्यंत चिकाटीने अभ्यास करावा लागतो. भगवान श्री रामचंद्र श्री समर्थाचे आराध्य दैवत असल्याने त्यांच्या भाषेत श्री रामरायाचेच नाव पुन्हा पुन्हा येते. त्यांना भगवंताबद्दल सांगायचे असते. पुराणावर त्यांची श्रद्धा होती, म्हणून आपला विषय प्रतिपादन करताना त्यांनी निरनिराळ्या पुराणातील दाखले दिले होय.
न बोले मना राग विवीन काही, जगी वाऊघे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहाती तुला कोण सोडू पाहतो. मना, एका भगवंत वाचून इतर कशाबद्दलही बोलू नये. ईश्वर दर्शनाच्या दृष्टीने इतर कशाबद्दल बोलणे निरुपयोगी असते, ते सुखाचे होत नाही. वास्तविक क्षणोक्षणी काळ आपले आयुष्य खाऊन टाकीत आहे. अंतकाळ येऊन ठेपल्यावर जीवाला एका भगवंता वाचून कोणीही मदत करू शकत नाही, वासनेतून सोडवू शकत नाही. कोणतेही उत्तम ध्येय पदरात पाडण्यासाठी त्याचा ध्यास लागणे अवश्य असतो. बोलता, चालता, उठता, बसता आपल्या ध्येयाचे चिंतन घडणे म्हणजे त्याचा ध्यास लागणे होय. भगवंताचा असा ध्यास लागण्यासाठी त्यांच्या वाचून इतर विषयाबद्दल बोलणे टाळावे असे श्री समर्थांना सांगायचे. आपण ज्या विषयाबद्दल बोलतो त्याचे चिंतन होते, अर्थात त्या मानाने भगवंताचे चिंतन लटके पडते. अशा तुटक्या चिंतनाने भगवान कसा भेटेल? खरा हिशोबी माणूस आपला काळ वाया जाऊ देणार नाही. भगवंताचा भक्त काळाच्या बाबतीत सक्त हिशोबी असतो. माणसाचा अंतकाळ त्याच्या परीक्षेची वेळ असते. अध्यात्मदृष्ट्या वरच्या पायरीवर जाण्याची संधी मरणकाळी मिळते, परंतु जन्मभर जी उपासना घडली असेल तिच्याच त्यावेळी उपयोग होतो. इतर साऱ्या गोष्टी जागच्या जागी राहतात. रघुनायका विनवाया सिनावे, जनासारखे व्यर्थ का सो ओसवावे. सदा सर्वदा नाम वाचे असो दे, अहंता मनी पापिनी ते नसो दे. मना, भगवंताला सोडून इतर काही करणे म्हणजे व्यर्थ श्रम आहेत. भगवंताला विन्मुख असणाऱ्या लोकांप्रमाणे व्यर्थ बडबड करू नये. उलट वाचेने सतत भगवंताचे नाम घ्यावे. तसेच अध्यात्मदृष्ट्या घात करणारा अहंकार अंतर्यामी ठेवू नये. भाषा म्हणजे बोलणे हे माणसाचे वैशिष्ट्य मानतात. मानवी जीवनातील व्यवहारामध्ये शब्दांचे सामर्थ्य पुन्हा पुन्हा प्रत्ययास येते, पण सामान्य माणूस भगवंताने दिलेली ही शक्ती उगीच वाया घालवतो. भगवंतासाठी जगणाऱ्या माणसाने प्रथम आपले बोलणे ताब्यात आणले पाहिजे. मौन पाळले तर बोलणे आवरले जाईल, पण व्यवहार अडेल. म्हणून मौनाऐवजी वाणी भगवंताच्या नामात गुंतून ठेवावी. वाचेला नामाची सवय लावली तर बोलणे प्रमाणशीर होईल आणि व्यवहार नीट पार पडेल. अहंकार म्हणजे मीपणा. मीपणा म्हणजे भगवंतापासून वेगळेपणा होय. भगवंतापासून दूर करणाऱ्या सर्व दोषांमध्ये अहंकार राजाप्रमाणे वावरतो. भगवंताची उपासना करण्यास अहंता शेवटी जेवढी प्रगतीची आड येते तेवढी अनिती देखील आड येत नाही. पश्चाताप झाला की अनितीचे परिमार्जन घडते. पण अहंतेला काय करायचे? ते ते शरणागती वाचून अन्य उपाय लटके पडतात. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा. सुखाची घडी लोटता सुखाय, पुढे सर्व जाईल काही न राये. मना, माझ्या बोलण्याचा कंटाळा मानू नकोस. मी सांगतो तसे वागला नाहीस तर मग पुढे तुला भगवंताचे दर्शन कसे होईल? जीवनाचा क्रम कसा आहे ते पहा. सुखाचा काळ लोटतो न लोटतो तोच दुःख येऊन उभे राहते. आज जे सारे अनुकूल आहे ते उद्या नाहीसे होईल, काही शिल्लक उरणार नाही. आपल्या मनाला दृश्याचे स्थूलाचे प्रेम असल्याने दृश्य विषयाच्या वर्णनात जे सहज रमते त्या कारणाने अदृश्य सूक्ष्म अतींद्रिय भगवंताच्या वर्णनाचा त्यास स्वाभाविकपणे कंटाळा येतो. म्हणून चुचकारून गोड बोलून मनाला अध्यात्माचे श्रवण करावे लागते. मानवी जीवनात सुख आणि दुःख यांचे मिश्रण अनुभवावे लागते. त्यात प्रमाण सुखाचे अधिक का दुःखाचे अधिक हा प्रश्न बाजूला ठेवू, पण अत्यंत थोरापासून ते अत्यंत लहानापर्यंत सर्वांना म्हणजे अवतारी पुरुषांना सुद्धा सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख या क्रमानेच जीवन जगावे लागते. बघा, ऐका, काय येतं आधी? दुःख येतं, दुःखानंतर सुख मिळते आणि परत सुखानंतर दुःख मिळते. त्यामुळे घोटाळा असा होतो की सुखाचा काळ चालू असता सामान्य माणूस अगदी उरळून जातो. तो काळ तसाच कायम राहत नाही. तो पालटला की सुखमय परिस्थिती समग्र बदलते. तिचा मागमूस देखील एखाद्या वेळी शिल्लक उरत नाही. मग मात्र माणूस दुःखाने अगदी होरपळून जातो. ही शोकांतिका टाळण्यासाठी माणसाने भगवंताला घट्ट धरून जीवन जगावे. माणसाने भगवंताला घट्ट धरून जीवन जगावे म्हणजेच काय हो, तर दिवसातून भगवंताचे 3 वेळा स्मरण करावे. सकाळी उठताना, दुपारी जेवताना आणि रात्री झोपताना कमीत कमी 3 वेळा तरी भगवंताचे स्मरण झालेच पाहिजे. जर श्रवण केले असेल तर बोला जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.